नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. केंद्रीय अर्थसंकल्पाच्या पूर्वसंध्येला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गरीब आणि मध्यम वर्गावर लक्ष्मीची विशेष कृपा व्हावो अशी प्रार्थना करून अर्थसंकल्पातून लक्ष्मी दर्शनाचे संकेत दिले होते. केंद्रीय अर्थमंत्री nirmalasitharaman यांनी मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिला पूर्ण अर्थसंकल्प मांडताना मध्यम वर्गाला आयकरातून भरभक्कम सूट देऊन त्याचा प्रत्यय दिला. परंतु देशाच्या अर्थव्यवस्थेचा आजही कणा असलेल्या, देशाच्या जी डी पीत सोळा टक्के वाटा असलेल्या आणि देशातील शेहेचाळीस पूर्णांक एक टक्के लोकसंख्येला रोजी रोटी देणाऱ्या शेती क्षेत्रासाठी मात्र निर्मलाताईंच्या पोतडीतून नेहमीच्या शाब्दिक फुलोऱ्याखेरीज फारसं काही वाट्याला आलेलं नाहीये. यंदाच्या अर्थसंकल्पात शेती, M S M E, गुंतवणूक आणि निर्यात ही अर्थव्यवस्थेची चार इंजिनं असल्याची थीम मांडण्यात आली. त्यातलं पहिलं इंजन शेती असल्याचं गौरव करत अर्थसंकल्पीय तरतुदी प्रस्तावित करताना नेहमीप्रमाणे पहिला मान शेतीला देण्यात आला. या मानपानाचं कौतुक ओसरलं की शेती क्षेत्रासाठी अत्यंत तुटपुंज्या तरतुदी केल्याचं वास्तव समोर येतं. वास्तविक आदल्या दिवशी मांडण्यात आलेल्या आर्थिक पाहणी अहवालात शेती क्षेत्राविषयी आशादायक चित्र रंगवलं होतं. सलग चार तिमाहीमध्ये निराशाजनक कामगिरी केल्यानंतर चालू आर्थिक वर्षाच्या दुसऱ्या तिमाहीत शेतीच्या विकास दरात सुधारणा झाल्यानं शेती क्षेत्र संकटातून सावरत पुन्हा उभारी घेत असल्याचा दावा केला गेला. त्यासाठी केंद्र सरकारवर स्तुतीसुमनं उधळताना शेतीसमोर हवामान बदल आणि पाणी टंचाईचं मोठं संकट उभं असून त्यावर मात करण्यासाठी सरकारकडून धोरणात्मक पातळीवर ठोस प्रयत्नांची अपेक्षा व्यक्त करण्यात आली. तसंच तेलबिया आणि कडधान्य टंचाईच्या मुळाशी सरकारची धोरणं असल्याची अप्रत्यक्ष कबुली या अहवालात देण्यात आली. या वास्तवाची दखल घेऊन अर्थसंकल्पात शेती क्षेत्रासाठी ठोस धोरणात्मक दिशादर्शन आणि भक्कम आर्थिक तरतुदी केल्या जातील अशी अपेक्षा होती. पण मुळात सरकारच्या प्राधान्यक्रमावर शेतकरी हा विषयच नसल्यानं ती फोल ठरली. अर्थमंत्र्यांनी कृषी क्षेत्रासाठी दहा बारा घोषणांची जंत्री देऊन खूप क्रांतिकारक आणि ऐतिहासिक तरतुदी केल्याचा आव आणला. त्यातील नव्वद टक्के घोषणा म्हणजे नव्या बाटलीत जुनेच मद्य या धाटणीच्या आहेत. उदाहरणार्थ, कडधान्य उत्पादनात देशाला स्वयंपूर्ण करण्यासाठी जाहीर केलेले विशेष अभियान गेल्या वर्षीच्या अंतरिम अर्थसंकल्पातही ही घोषणा केलेलीच होती. तेव्हा हे अभियान दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत राबवण्याचं ठरवलं होतं. ते आता दोन हजार एकतीस बत्तीस पर्यंत राबवलं जाणार, एवढाच काय तो फरक. या अभियानासाठी तरतूद केली आहे केवळ एक हजार कोटी रुपयांची. पी एम किसान योजनेसाठी सुमारे त्रेसष्ट हजार कोटी, युरिया अनुदानासाठी सुमारे एक लाख एकोणीस हजार कोटी तरतूद प्रस्तावित असताना कडधान्य अभियानासाठी एवढी किरकोळ तरतूद करून सहा वर्षात आत्मनिर्भर होण्याच्या आत्मविश्वासाला दाद द्यायला हवी.
गेल्या वर्षी मोठा गाजावाजा केलेल्या तेलबिया अभियानासाठीही प्रत्यक्षात सुमारे चारशे अठ्ठ्याहत्तर कोटींचा निधी देऊन बोळवण करण्यात आली होती. तोच कित्ता यंदाही गिरवण्यात आला. अर्थमंत्र्यांनी कापूस आणि संकरित बियाण्यांसाठी दोन स्वतंत्र अभियानांचा तर फळं आणि भाजीपाला उत्पादकता वाढवण्यासाठी सर्वंकष कार्यक्रमाचा बार उडवून दिला. पण त्यासाठी तरतूद अनुक्रमे पाचशे, शंभर आणि पाचशे कोटी रुपयांची प्रस्तावित आहे. बिहारमध्ये विधानसभा निवडणुका तोंडावर असल्यानं तिथे मखाना मंडळ स्थापन करण्याची घोषणा करण्यात आली, पण त्यासाठी केवळ शंभर कोटी रुपये दिले जाणार आहेत. कितीही बाता मारल्या तरी पैशाचं सोंग आणता येत नाही. त्यामुळे शेतीच्या बाबतीत मुळातच पोकळ असलेला संकल्पही प्रत्यक्षात कितपत उतरतो याविषयी सादर शंका आहे. बोलाची कढी आणि बोलाचाच भात ओरपून शेतकऱ्यांनी ढेकर द्यावा अशी सरकारची अपेक्षा असावी. शेतकऱ्यांचं राजकीय उपद्रव्य मूल्य संपवण्यात यश आल्यानं सत्ताधाऱ्यांच्या लेखी शेती हा विषय केवळ आता तोंडी लावण्यापुरता उरलाय. वास्तविक देशाची जवळपास निम्मी लोकसंख्या रोजगारासाठी अवलंबून असलेल्या शेती क्षेत्राला अडचणीतून बाहेर काढल्याशिवाय आणि ग्रामीण क्रयशक्ती वाढवल्याशिवाय देशाची अर्थव्यवस्था रुळावर येणार नाही. केवळ मध्यम वर्गांच्या खिशात जास्त पैसे खुळखुळल्यानं देशाची अर्थप्रकृती सुधारणार नाही याची जाणीव अर्थमंत्र्यांनी ठेवायला हवी होती. वास्तविक अर्थसंकल्प हा केवळ सरकारच्या जमा खर्चाचा ताळेबंद नसतो, तर देशाच्या आर्थिक विकासाची दिशा आणि दशा काय राहील याचे धोरणात्मक सूचन करणारा तो एक महत्त्वाचा दस्तऐवज असतो. त्या आघाडीवर अर्थसंकल्पातून फारसं काही भरीव हाती लागत नाही. वित्तीय तूट गेल्या वर्षीच्या तुलनेत कमी असली तरी आर्थिक आघाडीवर असलेल्या बिकट आव्हानांचा सामना करण्यासाठी कोणतीही नवी दृष्टी हा अर्थसंकल्प देत नाही. त्याऐवजी जगात तिसऱ्या क्रमांकाची वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था असल्याची भ्रामक समजूत मिरवण्याचा सोस अधिक दिसतो. रुसलेली लक्ष्मी आणि ना अर्थ ना संकल्प असंच या अर्थसंकल्पाचं वर्णन करावं लागेल. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. हे लिखाण आपल्यासाठी केलं होतं Agrowonचे निवासी संपादक रमेश जाधव यांनी. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतंय, अर्थसंकल्पाबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.